शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी करण हाडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmers यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. जर आपल्याला आता संत्रा फुटीसाठी जर फवारणी करायची असेल, ज्यामध्ये आता सध्या बऱ्याचशा शेतकरी बंधूंचं पाणी नियोजन झालं असेल आणि महत्त्वाचं जे आहे ते आता संत्रा चांगल्या पद्धतीनं फुटला पाहिजे म्हणून आपण कोणती फवारणी करायला पाहिजे हेच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. जर तुम्ही संत्रा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून संत्रा पिकाविषयी जे नवनवीन व्हिडिओ असते ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी तुम्हाला मिळत जातील. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, ज्यावेळी आपला संत्रा फुटीसाठी आपण फवारणी करतो तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, मी एक दोन गोष्टी तुम्हाला सांगतो ज्यामध्ये मी तुम्हाला एक गट बनवून देतो. एक पहिला फवारणीचा, त्यामध्ये तुम्ही जर एका गटातली मी ऑप्शन देतो साधारणतः, तर तुम्हाला ऑप्शनमधले कुठलंही एखादं ऑप्शन तुम्ही उचलू शकता आणि तशानुसार तुम्ही ते फवारणी करायला पाहिजे. तर पहिला ऑप्शन काय आहे, तर आपण संत्रा फुटीसाठी जेव्हा फवारणी करतो तेव्हा फॅन्टॅक प्लस, ज्यामध्ये अमिनो ॲसिड असते, फॅन्टॅक प्लस संत्रा फुटीसाठी चांगल्या पद्धतीने मदत करतं. याचं जे प्रमाण आहे ते दोनशे मिली प्रति एक दोनशे लिटरच्या ड्रमसाठी आपण घ्यायला पाहिजे. सोबतच आपल्याला बारा एकसष्ट झिरो दोन किलो घ्यायचं आहे आणि झिंक जे आहे ते अडीचशे ग्रॅम एका ड्रमसाठी घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं हा एक ऑप्शन आपल्याकडे आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला यामधील हा ऑप्शन नाही घ्यायचा असेल तर मी तुम्हाला आणखी दुसरा एक ऑप्शन देतो, ज्यामध्ये हे देखील ऑप्शन संत्रा फुटीसाठी अतिशय चांगल्यात चांगलं काम आपल्या संत्रा बागेमध्ये करतं. तर त्यामध्ये काय काय घ्यायचं आहे आपल्याला, तर शेतकरी मित्रांनो दुसऱ्या ऑप्शनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे वनिता ॲग्रो कंपनीचा हायकॉन सिक्स्टी. यामध्ये देखील अमिनो ॲसिड चांगल्या प्रमाणात दिलेले आहे, साठ टक्के अमिनो ॲसिड आहे आणि हे देखील संत्रा पिकामध्ये संत्रा फुटीच्या वेळी अतिशय चांगलं काम करतं. तर हायकॉन सिक्स्टीचा जो डोज आहे तो अर्धा लिटर ती एका ड्रमसाठी आपल्याला घ्यायचा आहे. सोबतच आपल्याला सिक्स बी ए दोन ग्रॅम घ्यायचा आहे. सिक्स बी ए घेतल्यामुळे आपल्याला संत्रा फुटीमध्ये हे चांगली मदत करतं. त्याचबरोबर झिंक जो आहे तो अडीचशे ग्रॅम प्रति ड्रमसाठी आपल्याला घ्यायचा आहे. हा एक ऑप्शन आपण घेऊ शकतो आणि हा ऑप्शन देखील संत्रा फुटीसाठी अतिशय चांगलं काम करतं. त्याचबरोबर एक तिसरा ऑप्शन आणखी एक देतो. तिसऱ्या ऑप्शनमध्ये आपल्याला घ्यायचा आहे जिब्रेलिक ॲसिड अर्धा लिटर साधारणतः घ्यायचा आहे एका ड्रमसाठी. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला युरिया घ्यायचा आहे दोन किलो आणि सोबतच आपल्याला झिंक घ्यायचा आहे अडीचशे ग्रॅम. हा देखील एक ऑप्शन आपण संत्रा फुटीच्या फवारणीमध्ये घेऊ शकतो. तर हे साधारणतः मी तुम्हाला तीन ऑप्शन दिले आहेत, तीनपैकी कुठलाही एक ऑप्शन घ्यायचा आणि आपण चांगली या पद्धतीने फवारणी आपल्या संत्रा पिकाच्या फुटीसाठी करू शकतो. दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmers यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.